रक्षाबंधनाचा सण म्हणजे बंधुत्व, प्रेम आणि संरक्षणाच्या नात्याचे प्रतीक. हे नाते केवळ कुटुंबापुरते मर्यादित न राहता देशाच्या संरक्षणासाठी सीमारेषेवर उभ्या असलेल्या जवानांशीही घट्ट बंधन निर्माण करते. भारतीयांचे खऱ्या अर्थाने रक्षण करणाऱ्या सीमेवरील सैनिकांना दरवर्षीप्रमाणे सैनिक मित्र परिवार आणि सहयोगी संस्थांनी रक्षणाच्या प्रतीक असलेल्या राख्या पाठवल्या आहेत. सैनिक मित्र परिवार आणि सहयोगी संस्थेतर्फे पाठवण्यात येणाऱ्या राख्यांचे पूजन श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर येथे करण्यात आले होते. खासदार वंदना चव्हाण, ज्येष्ठ आध्यात्मिक गुरु कवयित्री प्रतिभा मोडक, ज्येष्ठ नृत्यगुरू सुचेता भिडे चाफेकर, क्रीडा प्रशिक्षक प्राची वाईकर, वीरपत्नी दीपाली मोरे, कल्याणी सराफ यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. या राख्या टपालाने सीमेवरील सैनिकांना पाठवण्यात येणार आहेत. यावेळी सैनिक मित्र परिवाराचे आनंद सराफ, दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, युवराज गाडवे, राजेंद्र बलकवडे, ॲडव्होकेट रजनी उकरंडे, महेंद्र पिसाळ, गिरीश पोटफोडे उपस्थित होते. सैनिकांसाठी शाळेतील आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी रेखाटलेली चित्रे आणि शुभेच्छा संदेश देखील यावेळी पाठवण्यात आलेत. ॲडव्होकेट वंदना चव्हाण म्हणाल्या, भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये आजच्या काळात अंतर नाही. बहीण भावाप्रमाणे बहिणी बहिणी देखील रक्षाबंधन साजरे करतात, कारण एकमेकांचे रक्षण आपण करतो. उणे तापमानात आपले रक्षण करणाऱ्या सैनिकांना राख्या पाठवण्याचे भाग्य आपल्याला मिळते आहे, हे खऱ्या अर्थाने आपल्यासाठी अमूल्य आहे. प्रतिभा मोडक म्हणाल्या, नव्या पिढीपर्यंत देश धर्माचे कार्य रुजवण्यासाठी असे उपक्रम निश्चितच स्वागतार्ह आहेत. आनंद सराफ म्हणाले, सीमेवरील जवानांना या राख्या पाठवल्या जातात. भारतीय सण हे नाती दृढ करणारे आहेत. देशाच्या सीमा भागात प्रत्येक रेजिमेंटमध्ये राख्या पाठवल्या जातात. राख्या पोचवल्यानंतर देवतांसमोर पूजन करून सैनिकांच्या पोलादी मनगटावर राखी बांधली जाते. सन 1998 पासून सरहद्दीवरील जवानांना राख्या पाठवल्या जात असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. पुण्यातील सैनिक पुनर्वसन केंद्रात देखील प्रत्यक्ष रक्षाबंधन साजरे केले जाते, असेही त्यांनी सांगितलं. ॲडव्होकेट शिवराज कदम जागीरदार म्हणाले, सीमेवर रक्षण करणाऱ्या खऱ्या भावांना लाडक्या बहिणींनी राख्या पाठवल्या आहेत. तब्बल 1 लाखाहून अधिक राख्या कारगिल विजय दिनी पाठवण्यात येत आहेत.
पण आजचा दिवस हा मला खूप महत्त्वाचा वाटतो आणि दत्त मंदिरा ट्रस्टनी आम्हाला तो संधी मिळवून दिली, त्याबद्दल खरोखरीच मी त्यांची आभारी आहे की ह्या राख्या ज्या आहेत त्या जे खऱ्या अर्थाने आपलं रक्षण करतात, तिकडे राहून म्हणजे शांततेने आपण झोप काढू शकतो, कारण ही मंडळी सगळी आपलं रक्षण करत असतात, सीमेच्या बाजूला असतात. काय त्यांना प्रॉब्लेम्स असतात हे आपण टीव्हीवर बघतो, ऐकतो, वाचतो. अक्षरशः मायनस डिग्री सेंटीग्रेडमध्ये ही मंडळी राहत असतात. खायला मिळतं नाही मिळत तरी पण आपली रक्षण करत असतात. त्या ठिकाणी चीन असेल, बाकी देश असतील, त्यांच्यापासून संरक्षण आपलं करत असतात. आणि अशा भावांना आपण ही राखी बांधतोय किंवा राखी पाठवतोय, ह्याला खूप मला वाटतं अलभ्य लाभ आहे आमचं आणि म्हणून ह्या कार्यक्रमाला आपण सगळे सहभागी होऊ शकलो. मला वाटतं प्रत्येक बहीण इथं आहे, जी जी इथं उपस्थित आहे, तिच्या वतीने मी ट्रस्टला मनापासून आभार मानते की तुम्ही आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. ट्रस्टच्या वतीने अनेक समाजोपयोगी कार्यक्रम दरवर्षी चालत असतात, पण मी तर म्हणीन हा सगळ्यात हायलाईटचा कुठला कार्यक्रम असेल तर तो हा आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने पुणे शहराने एक पायंडा पाडून टाकलाय, त्या पद्धतीने इतर शहरांनी सुद्धा आपल्या सैनिकांना अशा राख्या पाठवल्या तर निश्चितपणे एक वेगळं आपल्या देशापरी प्रेम आपण वेगळ्या पद्धतीने मांडतोय. मला खूप कौतुक वाटतंय की अनेक शाळा, अनेक संस्था यांनी या ठिकाणी राखी दिलेली आहे. आणि मी एक छोटंसं पत्र पण एका मुलीचं वाचत होते आपल्या सैनिकांना की you are staying in the mountains of ice, you are fighting for us and therefore we can sleep very calmly, peacefully. हे मेसेज एक छोटी मुलगी ज्या वेळेला त्या सैनिकांना पाठवते, हे खूप महत्त्वाचं आहे.